अयोध्या मथुरा माया काशी कांची अवंतिका पुरी द्वारावतीश्चैव सप्तैता मोक्षदायिका. मोक्षदायिनी अशा ज्या नगरींचं वर्णन आपल्या पुराणांमध्ये केलेलं आहे त्यात अयोध्येचं स्थान अग्रगणी आहे. शरयू नदीच्या तीरावर श्री रामलल्लाची ही जन्मभूमी. या जन्मभूमीवर रामलल्लाचं मंदिर जे आहे त्याचं निर्माणाचं कार्य सुरू झालेलं आहे. साडेचारशे वर्षापेक्षा अधिक काळ ही लढाई चाललेली आहे आणि त्या लढाईनंतर या मंदिराच्या निर्माणाचं जे आकार घेत आहे, बावीस जानेवारीला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी या मंदिराचं उद्घाटन करणार आहेत. त्यावेळी जे प्रस्तावित मंदिर आहे त्यापैकी तीस टक्के काम जे आहे ते पूर्ण झालेलं असेल. श्रीरामाची अनेक विलोभनीय रूपं जी आहेत, जी रामायणामध्ये आपल्याला पाहायला मिळतात, ती अनेक विलोभनीय रूपं, त्यातलं सगळ्यात लोभस असं जे रूप आपण म्हणू ते रामलल्ला म्हणजे बाल श्रीरामाचं रूप. असं म्हणतात की एकोणावीसशे एकोणपन्नास साली बावीस तेवीस डिसेंबरच्या मध्यरात्री अचानक श्री रामलल्लाची मूर्ती त्या ठिकाणी प्रकट झाली होती आणि त्याचे अनेक दाखले इतिहासामध्ये मिळतात. या मूर्तीचं तेज इतकं होतं की त्यानंतर बऱ्याचशा घटना राजकीय स्तरावर घडल्या, त्याबद्दल आपण आत्ता चर्चा नको करूया. पण श्री रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा एका भव्य मंदिरात त्या जन्मस्थानावर व्हावी यासाठी शेकडो कारसेवकांनी आपले जीव दिलेले आहेत. करोडो लोकांच्या श्रद्धेचा आणि आस्थेचा हा भाग आहे. आणि कोदंडधारी राम, कौसल्यासुत राम, दशरथ नंदन राम, वसिष्ठ मुनींचा उत्तमोत्तम शिष्य राम, लवकुशांचा पिता राम, जानकीचा पती राम, अशी रामाची जी अनेक रूपं आहेत ती सगळी रूपं आपल्याला या अयोध्या नगरीमध्ये जागोजागी पाहायला मिळतात. श्रीरामाचा जन्म या स्थानावर झाला आणि त्यानंतर श्रीरामाने आपला देहत्यागसुद्धा इथे शरयू नदीच्या काठावर केला होता. राम मंदिर निर्माणामध्ये संपूर्ण भारतातले नव्हे तर विश्वभरातल्या लोकांनी आपलं योगदान दिलेलं आहे. एक अद्भुत असं हे कार्य म्हणावं लागेल, कारण यासाठीचा जो पैसा आहे तो सरकारने लावलेला नाही, त्यासाठी श्रीराम भक्तांकडून योगदान घेतलं गेलेलं होतं. मग ते एक रुपयाचं असो, अकरा रुपयाचं असो, आणि त्यातून या मंदिर निर्माणासाठीचा जो निधी आहे तो संकलित करण्याला करण्यात आलेला आहे. कित्येक लोकांनी आपली आयुष्यभराची पुंजी जी आहे ती या मंदिर निर्माणामध्ये लावलेली आहे. कारण रामराज्य, शरीरात राम आहे म्हणजे तनात प्राण आहे. हा जो आपला राम आहे तो राम प्रत्येकाच्या हृदयवासी जो राम आहे त्याला जागृत करण्यासाठी इथे लोकांनी श्रद्धेनी, भावनेनी, आस्थेनी जे योगदान दिलेलं आहे ते अतुलनीय असं आहे. कॅमेरामॅन विनोद इंगोलेसह प्रतिभा चंद्रन, अयोध्या, NavaRashtra.